नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे सर्व पैसे जे पंधराशे रुपये येतात ते लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये फक्त डीबीटीच्या माध्यमातून जमा होणार आहे आणि होत सुद्धा आहेत. ऑक्टोबर नोव्हेंबरपासून राज्य सरकारच्या माध्यमातून या संदर्भात अधिकृत माहिती दिली आणि त्या अनुषंगाने सर्व लाभार्थ्यांचे पैसे हे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा होतात. परंतु मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक लाभार्थी असे आहेत की त्यांना हे पैसे जमा होत नाहीत किंवा अनेक लाभार्थी असे आहेत की त्यांना हे पैसे जमा होतात परंतु त्यांना ते माहीतच नाहीये, त्यांना ऑनलाईन पद्धतीने चेक करता येत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत किंवा नाही, किंवा जे जमा झालेले आहेत ते कोणत्या बँकेमध्ये गेलेले आहेत, किंवा कशा पद्धतीने तुम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे ऑनलाईन पद्धतीचं स्टेटस तुम्हाला चेक करता येणार आहे. फक्त आधार कार्डच्या माध्यमातून तुम्हाला हे पाहता येणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांनी आपल्याकडून विविध कागदपत्र सुद्धा घेतलेले आहेत आणि आपण तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला सांगतात की तुमचे पैसे या ठिकाणी जमा झालेले आहेत, तुम्ही बँकेत वगैरे जा, तुम्ही इकडे जा, तिकडे जा. परंतु मित्रांनो, आपण त्या बँकेमध्ये गेल्यानंतर आपल्याला हे पैसे जमा झाले आहेत किंवा नाही हे कळत नाही, किंवा त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला असं कळतं की बाबा या बँकेमध्ये पैसे आलेले नाहीत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या आधार कार्डला बँक लिंक असेल, डीबीटी तुमचं क्लिअर असेल तर तुम्हाला या डीबीटीच्या माध्यमातून कोणकोणते हप्ते जमा झाले आहेत, कोणत्या महिन्याचे हप्ते जमा झालेले आहेत, त्याचबरोबर त्या तारखेसह कोणत्या बँकेत जमा झालेले आहेत आणि तुमचा जो जो पंधराशे रुपयाचा जो हप्ता येतोय तो कोणत्या योजनेअंतर्गत मिळतात, या सर्व गोष्टी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने चेक करता येणार आहे. कारण मित्रांनो, अनेक सबस्क्रायबर सदस्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत असे प्रश्न आले की सर, आम्हाला आमचं स्टेटस ऑनलाईन पद्धतीने चेक करता आलं पाहिजे, आम्हाला हे पैसे जमा झाले आहेत किंवा नाही, कोणत्या महिन्याचे जमा झालेले आहेत, हे सगळ्या गोष्टी आम्हाला ऑनलाईन पद्धतीने चेक करता येणार आहे का? तर हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बरोबर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी अतिशय महत्त्वाची एक सूचना तुम्हाला देतोय की ही व्हिडिओ बघत असताना ती व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायची आहे. कारण मित्रांनो, त्या ठिकाणी अनेक महत्त्वाच्या बाबी समजावून सांगितलेल्या आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला माहिती दिसत असताना फक्त एकाच महिन्याची माहिती दिलते दिसते आणि नंतर तुम्हाला बाकीच्या महिन्यांची माहिती जर बघायची असेल तर त्या ठिकाणी कोणकोणते ऑप्शन दिलेले आहेत ते सुद्धा व्यवस्थित बघून घ्यायचे. त्याचबरोबर ज्या एखाद्या लाभार्थ्याचं तुम्ही त्या ठिकाणी आधार कार्ड टाकला किंवा तुम्ही स्वतःचा आधार कार्ड नंबर टाकला तर त्या ठिकाणी जर तुम्हाला ओ टी पी येत नसेल तर त्याचा अर्थ काय हे सुद्धा मी त्या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यामुळे जरी तुम्ही ही व्हिडिओ बघत असताना तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने कसं चेक करायचं या गोष्टी कळल्यानंतर लगेचच तुम्ही तुमचं काम करू नका. त्याचबरोबर तुम्ही पूर्ण ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळ्या काही गोष्टी तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगितलेल्या आहेत.
तर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने स्टेटस चेक करण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती यायचं आहे. या पेजवरती आल्यानंतर थोडंसं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक ऑप्शन दिसतो बघा. या ठिकाणी एक तुम्हाला लाभार्थी स्थिती, लाभार्थी स्थिती म्हणून एक ऑप्शन दिसतोय, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर थोडंसं तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा स्वतःचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. जो तुमचा आधार कार्ड नंबर असेल तो आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि आधार कार्ड नंबर टाकताना कोणत्याही प्रकारचे जे नंबर्स आहेत ते नंबर चुकवायचे नाहीयेत. तुमचा स्वतःचा आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे खाली एक कॅप्चा दिलेला आहे. हा कॅप्चा तुम्हाला जशाच्या तसं या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. मी सुद्धा माझ्या केसमध्ये जो काही कॅप्चा आलेला आहे हा कॅप्चा जशाच्या तसा टाकून घेतो. टाकून झाल्यानंतर खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर एक ऑप्शन तुम्हाला दिसतोय get mobile O T P. तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती एक ओ टी पी येतो. हा ओ टी पी या ठिकाणी पुढे तुम्हाला टाकायचा आहे. या ठिकाणी ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. ओके बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती जो ओ टी पी आला आहे हा ओ टी पी या ठिकाणी टाकून गेट डाटा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक मेसेज येणार आहे. या मेसेजमध्ये तुम्हाला तुमचा ओ टी पी हा सक्सेसफुल झाल्याचा मेसेज येणार आहे आणि सक्सेसफुल झाल्याचा मेसेज आल्यानंतर तुम्हाला खाली या ठिकाणी ओके बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मी सुद्धा माझ्या केसमध्ये ओके बटनावरती क्लिक करून घेतोय. व्यवस्थित संपूर्ण प्रोसेस व्यवस्थित समजून घ्यायची आहे, घाई करू नका. ज्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे त्या व्यवस्थित जर तुम्ही केल्या तर नक्कीच तुम्हाला तुमचं संपूर्ण माहिती व्यवस्थित दिसणार आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचं नवीन पेज ओपन होताना दिसणार आहे. नवीन पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला थोडासा खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर या ठिकाणी तुमचं बेनिफिशियर नेम, फादर नेम, त्याचबरोबर तुमचं डिस्ट्रिक्ट कोणता आहे, त्याचबरोबर तुमचा तालुका कोणता, जिल्हा कोणता, तुम्हाला कोणत्या योजनेखाली या पैसे मिळतात, त्याचबरोबर तुमचं गावाचा ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे, रजिस्टर नंबरसुद्धा तुम्हाला दिसणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला अपलोडेड युजर म्हणजे तुम्हाला तुमचं तहसील कार्यालय किंवा कुठून ह्या सगळ्या गोष्टी अपडेट झालेल्या आहेत या सगळ्यांचं तुम्हाला लोकेशन तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. या सगळ्या गोष्टी व्यवस्थित इकडे Aadhaar card number, mobile number, district, village, Aadhaar demo, authentication status, upload date, म्हणजे तुमची ही जी माहिती आहे ही माहिती कधी अपडेट केलेली आहे या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. त्यामुळे घाई करायची नाही, व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. आणि खाली बघा या ठिकाणी फायनान्शियल इयर I D हा एक ऑप्शन दिलेला आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी दोन ऑप्शन तुम्हाला दिसतील. मी सुद्धा या ठिकाणी क्लिक करून घेतोय. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर दोन हजार चोवीस पंचवीस आणि पंचवीस आणि सव्वीस असे दोन तुम्हाला ऑप्शन दिसतील. डीबीटीच्या माध्यमातून दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये जर तुम्हाला पैसे आले असतील तर त्यावरती क्लिक करून सर्च बटनावरती क्लिक करायचं आहे. जर समजा काही माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसली नाही तर पुन्हा तुम्हाला दोन हजार पंचवीस आणि सव्वीस जो आता चालू वर्ष आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मी सुद्धा क्लिक करतो, सर्च बटनावरती क्लिक करून घेतो.
सर्च बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जून महिन्याचं स्टेटस दिसते बघा. या ठिकाणी payment status, bank name, account number, कधी क्रेडिट झालेले आहेत, किती अमाऊंट क्रेडिट झालेले आहेत, कोणत्या तारखेला झालेलं आहे, ट्रान्झॅक्शन काय आहे किंवा तुमचं ट्रान्झॅक्शन फेलचं काय रिझन काय आहे, सक्सेसफुल, अनसक्सेसफुल, ज्या काही गोष्टी असतील ते तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. अशा पद्धतीने या लाभार्थ्याला फक्त जून महिन्याचं डीबीटीच्या माध्यमातून पैसे जमा झालेले आहेत. आता पुढे मी तुम्हाला इतर लाभार्थ्यांचे जून किंवा मे, एप्रिल वगैरे काही दोन तीन महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत की नाही हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. आता मित्रांनो या ठिकाणी मी नवीन एका लाभार्थ्याचं डे डिटेल्स या ठिकाणी टाकलेले आहेत, ओ टी पी वगैरे सगळं काही घेऊन झालेलं आहे. आणि आता या ठिकाणी फायनान्शियल इयर I D मी या ठिकाणी त्याचं स्टेटस चेक करतोय. या ठिकाणी दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षीसुद्धा या व्यक्तीला सुद्धा कोणत्या प्रकारचे डीबीटीच्या माध्यमातून पैसे आलेले नाहीत. त्याचबरोबर आता या ठिकाणी पंचवीस आणि सव्वीसचं सर्च डिटेल ऑप्शनवरती मी क्लिक करतोय. आता तुमच्यासमोर बघा या ठिकाणी एप्रिल महिना तुम्हाला दिसतो बघा, तर या ठिकाणी या व्यक्तीला एप्रिल महिन्याचे पैसे आलेले आहेत. तर संपूर्ण डिटेल्स सेम असते, प्रत्येक लाभार्थ्याचे डिटेल्स वेगवेगळे दिसतील, टॉपिक मात्र प्रत्येकाचं payment status, bank name, bank account number वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित दिसतील, सेम दिसतील. आणि या ठिकाणी या व्यक्तीला एप्रिल महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत. आणि या ठिकाणी सर्च ऑप्शन जो दिलेला आहे बघा इथे सर्च ऑप्शन, तर या सर्च ऑप्शनवरती जर समजा तुम्ही पुन्हा क्लिक केलं, एकदा क्लिक केलं, पुन्हा एकदा क्लिक केलं, तर त्या ठिकाणी तुम्हाला ते महिने चेंज होताना दिसणार आहेत. मी तुम्हाला या ठिकाणी करून दाखवतो बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल की नेमकं काय प्रकार आहे तो. बघा या ठिकाणी सर्च बटन आहे, या सर्च बटनावरती मी क्लिक करतो, इथे चेंज होताना तुम्हाला दिसेल बघा. सर्च बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी सर्च बटनावरती क्लिक करतो मी, सर्च बटनावरती क्लिक नंतर एप्रिल जून महिना आला बघा, तर तुमचं सुद्धा या ठिकाणी जून महिना नंतर मे महिना या ठिकाणी दिसतोय बघा. त्यानंतर पुन्हा सर्च बटनावरती मी क्लिक करतोय तर या ठिकाणी मे महिन्याचा तुम्हाला दिसतोय. त्यानंतर या ठिकाणी जून, आता जून महिन्याचा दिसायला लागला, त्यानंतर मे महिन्याचा दिसायला लागला, त्यानंतर एप्रिल महिन्याचे सुद्धा दिसायला लागला. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला संपूर्ण माहिती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने चेक करता येणार आहे. आणि ज्या लोकांचं आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर not register हा मेसेज येतोय, म्हणजे याचं दोन कारण आहेत. काही लाभार्थ्यांना not register mobile number for O T P असा जो मेसेज येतो याचा अर्थ असा की तुम्हाला या योजनेअंतर्गत अद्याप एकही हप्ता आलेला नाहीत. काही अंशी असंही मी थोडासा अभ्यास करतो केला की काही लोकांना ओ टी पी येत नाहीत, रजिस्टर दिसत नाही, पण त्यांना हप्ते आलेले आहेत, त्यांना लाभ मिळालेला आहे. तर अशा लोकांनी काय करायचं आहे, समजा एक लक्षात ठेवा, तुम्हाला हप्ते येतात म्हणून तुम्ही या ठिकाणी थांबू नका. काय करायचं आहे, ज्या लोकांचा ओ टी पी येत नाही परंतु हप्ते येतात त्यांनी मात्र तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमची ही माहिती ऑनलाईन पद्धतीने अपडेट करून घ्या, कारण तुम्हाला या तुमचा माहितीसुद्धा या वेबसाईटवरती आली पाहिजे. तुम्हाला या सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे की बाबा मला हप्ते येतात किंवा नाही. प्रत्येक वेळेस तहसीलदारांच्या ज्या अधिकारी असतात त्यांच्यावर डिपेंड राहायचं नाहीये. तुम्हाला या योजनेसंदर्भात तुमचं स्टेटस हे चेक करता आलं पाहिजे. यासाठी तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमची माहिती अपडेट करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन ज्या गोष्टी असतील किंवा एखाद्या महिन्याचा जर हप्ता तुम्हाला आला नाही, कोणत्या कारणामुळे आला नाही, या संदर्भात संपूर्ण डिटेल्स तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. त्यामुळे मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला तुमची माहिती ऑनलाईन पद्धतीने कशी चेक करायची, फक्त आधार कार्ड नंबर टाकून तुम्हाला या सगळ्या गोष्टी करता येणार आहे. अशा पद्धतीने महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत ही व्हिडिओ पो-, पोहोचवा, कारण जेणेकरून सर्वांनाच आपली माहिती, आपलं जे स्टेटस आहे हे ऑनलाईन पद्धतीने चेक करता येणार आहे. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.